आज आहे श्री गुरुचरित्र ग्रंथपारायणाचा चौथा दिवस आणि त्याच्यासाठी नैवेद्य म्हणून मी केला आहे प्रसादाचा शिरा. तर त्यासाठी सगळ्यात आधी मी एक चमचा तूप घेतलेला आहे कढईमध्ये आणि त्यामध्ये एक छान असं पिकलेलं केळ घेतलेलं आहे. ते छान असं भाजून घ्यायचं आहे, त्याचे छोटे छोटे काप करून मध्यम आचेवर छान असं भाजून घेतलेलं आहे ते सगळ्यात आधी. केळ व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर ते काढून घेऊन त्याच कढईमध्ये थोडंसं तूप टाकून त्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स भाजून घेतले आहेत. यामध्ये काजू, बदाम, पिस्ता असे मी तीन ड्रायफ्रूट्स घेतले आहेत. याच्याशिवाय तुम्ही मनुके, बेदाणे असे घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर ते भाजून झाल्यानंतर मी परत कढईमध्ये एक ते दोन चमचे तूप घेऊन त्यामध्ये साधारण एक वाटी रवा भाजून घेतलेला आहे. हा इथे रवा मी वापरताना छो बारीक रवा वापरला आहे. शक्यतो प्रसादाच्या शिऱ्यासाठी मोठा रवा वापरतात कारण का तो खूप छान फुलतो, पण इथे मी बारीक रवा वापरलेला आहे. याचाही शिरा अत्यंत सुंदर झालेला आहे, तुम्ही नक्की करून पहा. हा रवा भाजतानाच ह्याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम रवा छान भाजलेला आहे. रवा भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये मी साधारण अडीच ते तीन वाटी गरम पाणी मिक्स केलेलं आहे. एक वाटी रव्यासाठी तीन अडीच वाटी गरम पाणी अगदी प्रमाणात आहे. त्यानंतर थोडंसं झाकून ठेवलेलं आहे एक दोन ते तीन मिनिटांसाठी. त्यानंतर मी परत याच्यामध्ये साधारण अर्धी वाटी दूध, कोमट दूध मिक्स करून घेतलेलं आहे. दुधामुळे याला खूप छान चव लागते. अर्धी वाटी दूध मिक्स करून हे छान असं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर परत एक ते दोन मिनिटासाठी हा शिरा मी झाकून ठेवलेला आहे. त्यानंतर मी परत एकदा हा छान असा हलवून घेतला आहे. नंतर याच्यामध्ये अर्धी वाटी साखर मिक्स केलेली आहे. जेवढं प्रमाण रव्याचं घेतलेलं आहे त्याच्या निम्मं प्रमाण साखरेचं घेतलेलं आहे. साखर याच्यामध्ये छान अशी मिक्स करून घेतली आहे. त्यानंतर तुम्ही मिक्स केल्यानंतर त्या सगळ्यात एकदम मस्त असं पाणी सुटतं. परत ते मी झाकून ठेवलं एक दोन ते तीन मिनिटासाठी. त्यानंतर परत मी काढून ते सगळं छान असं मिक्स करून घेतलं. आता याच्यामध्ये मी मगाशी भाजून घेतलेले केळ आणि ड्रायफ्रूट्स मिक्स करून घेतले आहेत. याच्यासोबतच याच्यामध्ये मी वेलची पूड, अर्धा चमचा वेलची पूड आणि थोडंसं जायफळ खिसून घेतलं आहे. यामुळे याला खूप छान चव लागते. त्यासोबतच यामध्ये याच्यामध्ये मी बेदाणे मिक्स करून घेतलेले आहेत. याच्यानंतर गरज वाटली असेल तुम्हाला तरच हा हा शिरा तुम्ही परत एक ते दोन मिनिटासाठी झाकून ठेवा, नाहीतर हा प्रसादाचा शिरा आपला रेडी झालेला आहे. अशा पद्धतीने चौथ्या दिवसासाठी मी प्रसादाचा शिरा रेडी केलेला आहे. त्यानंतर याच्यासोबतच मी बनवलेला आहे पंचामृत. यासाठी थोडंसं एक चमचा तूप घेऊन त्यामध्ये अर्ध वाटी दूध मिक्स केलं आहे. त्यामध्ये थोडंसं ताक मिक्स केलं आहे. माझ्याकडे दही दही उपलब्ध नव्हतं, त्यामुळे मी ताक मिक्स केले. त्यासोबतच थोडासा गूळ आणि एक ते दीड चमचा साखर मिक्स करून घेतलेली आहे. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये मी एक चमचा मध मिक्स केलेला आहे. अशा पद्धतीने आपलं पंचामृत रेडी झालेलं आहे. श्री गुरुचरित्र पारायणाच्या चौथ्या दिवशी मी हा प्रसादाचा शिरा आणि पंचामृत हा नैवेद्य बनवला आहे. यामध्ये तुळशीचं पान ठेवून हा नैवेद्य दाखवलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.